Buddham saranam gacchami.
jai bhim, नमो बुद्धाय, जय Samrat Asoka. मित्रांनो, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला बौद्ध धर्माची दीक्षा दिली, परंतु बरेचसे लोक बौद्ध धर्माचे आचरण करत नाहीत, 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन करतात. ज्या लोकांना बौद्ध व्हायचे आहे, जे लोक खरोखरच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी आहेत, त्यांनी 22 प्रतिज्ञाचे आचरण हे केलेच पाहिजे. मित्रांनो, दिवाळीचा खरा इतिहास काय आहे? Samrat Asoka यांनी 84,000 बौद्ध विहारांची निर्मिती केल्यानंतर हा दिवस साजरा केला. दीपदान उत्सव म्हणून Samrat Asoka यांनी हा दिवस साजरा केला. तथागत भगवान गौतम बुद्धांची माता महामाया यांची पूजा करण्याची सुरुवात देखील झाली. प्रतिक्रांती झाल्यानंतर दीपदान उत्सवाचे विकृतीकरण करून diwali करण्यात आले. तथागत भगवान गौतम बुद्धांचा या सणाशी, या उत्सवाशी संबंध होता, तो संबंध काढून टाकण्यात आला आणि या जागी काल्पनिक रामाला ठेवण्यात आले. Samrat Asoka आणि अन्य मौर्य सम्राटांना रावण बनवण्यात आले. प्रतिक्रांतीवादी लोकांनी संपूर्ण बौद्ध धर्माचा इतिहास हा बदलून टाकला, संपवून टाकला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्यांच्या ग्रंथात क्रांती आणि प्रतिक्रांती या ग्रंथामध्ये लिहिलेले आहे की या देशाचा इतिहास हा दुसरा तिसरा काही नसून बौद्ध आणि ब्राह्मण यांच्यामध्ये घडलेला संघर्षाचा इतिहास आहे. ब्राह्मण लोकांनी बौद्ध धर्म संपवण्यासाठी त्यांना जे काही करता आले ते सर्वच्या सर्व त्यांनी केले. त्यांनी बौद्ध विहार संपवले, बौद्ध भिक्षूंना मारहाण केली, बौद्ध भिक्षूंना देशातून पळवून लावले, कत्लेआम केल्या. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्त्यांचे विकृतीकरण करून त्यांना शेंदूरपासून त्यांना देव बनवण्यात आले. तथागत भगवान गौतम बुद्धांच्या ग्रंथामध्ये भेसळ करण्यात आली. जे अनमोल साहित्य होते ते पेटवण्यात आले. बौद्ध विश्वविद्यापीठांना आग लावण्यात आल्या. म्हणजे अशा प्रकारचे सर्व काही कृत्य या प्रतिक्रांतीवादी लोकांकडून झाले, ज्यामुळे या देशातून बौद्ध धर्म हा नामशेष झाला. नालंदा विश्वविद्यापीठाला या लोकांनी आग लावली. ही आग 7 वर्ष हे विद्यापीठ पेटत होते.
या विद्यापीठामध्ये जी लायब्ररी होती ती खूप मोठी लायब्ररी होती. या लायब्ररीमध्ये असंख्य शोधनिबंध होते. नागार्जुना, आर्यदेव, शांतिदेव असे महान विज्ञानवादी बौद्ध भिक्षू होते. त्याचे रिसर्च पेपर या विद्यापीठामध्ये होते. ते सर्वच्या सर्व जळून खाक झाले. तथागत भगवान गौतम बुद्धांचा धम्म याचे संवर्धन करण्यासाठी तद्वतच जे महान बोधिसत्व बौद्ध भिक्षू होऊन गेले, म्हणजे नागार्जुन असो, आर्यदेव असो, शांतिदेव असो, त्यांच्या ग्रंथाचे रक्षण करण्यासाठी बरेचसे बौद्ध भिक्षू चीन, तिबेट या देशात निघून गेलेत आणि आपल्यासोबत बौद्ध धर्माचा अनमोल ग्रंथांचा ठेवा देखील घेऊन गेलेत. ते जर ग्रंथ घेऊन गेले नसते तर आताच्या पिढीला बौद्ध धर्म काय आहे तो समजून आला नसता. आता त्या ग्रंथांचे ट्रान्सलेशनचे कार्य चालू आहे. 84,000 वेबसाईट एक वेबसाईट आहे जी फॉरेनच्या स्कॉलर लोकांनी बनवलेली आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला तथागत भगवान गौतम बुद्धांचे जे प्राचीन ग्रंथ आहेत, तद्वत नालंदा विद्यापीठ, विक्रमशिला, तक्षशिला अशा प्राचीन बौद्ध विद्यापीठामध्ये जे महान बोधिसत्व बौद्ध भिक्षू होऊन गेले, त्यांनी जे जे काही शोधनिबंध लिहिलेले आहेत त्यांचे ट्रान्सलेशन तुम्हाला वाचावयास मिळेल. फॉरेनच्या काही लोकांनी हे प्राचीन ग्रंथांचे ट्रान्सलेशनचे कार्य सुरू केलेले आहे. परंतु हे जे ग्रंथ आहेत ते ग्रंथ आपल्या पूर्वजांचे आहेत आणि या पूर्वजांच्या ग्रंथांचे भाषांतर करण्याची जबाबदारी प्रथमतः आपली असली पाहिजे. परंतु आपल्या समाजातील लोकांना हा इतिहासच माहीत नाही. आपले लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जे मार्ग दाखवून दिलेला आहे त्या मार्गावर चालत नाहीत. बाबासाहेब आंबेडकर यांनी दिलेला बौद्ध धर्माचे आचरण करत नाहीत. 22 प्रतिज्ञाचे आचरण करत नाहीत. बौद्ध धर्म काय आहे, बौद्ध धर्माचा इतिहास काय आहे, बौद्ध धर्माची शिकवण काय आहे, बौद्ध धर्मामध्ये ज्या शाखा आहेत त्या काय आहेत, हे जाणून घेण्याची तयारी या लोकांची नाही. 100 पैकी 10 ते 20% लोकांनाच बौद्ध धर्माविषयी माहिती आहे, परंतु उर्वरित लोक तथागत भगवान गौतम buddha यांच्या धर्माविषयी त्यांना कोणतीही माहिती नाही. आपल्या समाजातील बरेचसे लोक असे आहेत जे 22 प्रतिज्ञांचे उल्लंघन करणारे आहेत. अजूनही त्यांनी हिंदू धर्मातील सण उत्सव सोडलेले नाहीत. अजूनही त्यांच्यावरती मनुस्मृतीचा पगडा आहे. मनुस्मृतीमध्ये जे काही नियम दिलेले आहेत त्याच नियमाचे ते अप्रत्यक्षपणे अंमलबजावणी पालन करत असतात हे त्यांना कळत नाही. जे लोक जागृत आहेत, जे प्रज्ञावंत आहेत, त्या लोकांची ही जबाबदारी बनते की अशा अज्ञानात बसलेल्या लोकांना, गुलामगिरीत बसलेल्या लोकांना नवा मार्ग दाखवणे, प्रकाशात आणणे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नेहमी म्हणायचे की आपल्याला एक बुद्धिस्ट मिशनरी स्थापन करायची आहे. ख्रिश्चन मिशनरीच्या धर्तीवरती बुद्धिस्ट मिशनरी स्थापन करून बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार झाला पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी त्याच्या मुक्ती कोण पथे या प्रसिद्ध भाषणात म्हटलेले आहे, जो धर्म तुम्हाला माणुसकी मिळवू देत नाही, तुम्हाला माणूस म्हणून वागवत नाही, त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म तुम्हाला स्वातंत्र्य मिळवू देत नाही, जिथे तुम्हाला समता मिळत नाही, त्या धर्मात तुम्ही का राहता? समता प्राप्त करावायची असेल, संघटन स्थापन करायचे असेल, स्वातंत्र्य प्राप्त करावायचे असेल तर धर्मांतर करा. जो धर्म तुमच्या शिक्षणाच्या, नोकरीच्या आड येतो त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म माणसाचा स्पर्श चालत नाही परंतु अमंगल पशुचा स्पर्श चालतो अशा प्रकारची शिकवण देतो त्या धर्मात तुम्ही का राहता? जो धर्म माणसाने माणसाशी माणसासारखे वागू नये अशी शिकवण देतो त्या धर्मात तुम्ही का राहता? असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मुक्ती कोण पथे त्यांच्या प्रसिद्ध भाषणात म्हटलेले आहे. 1935 रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी धर्मांतराची घोषणा केली. बाबासाहेबांनी धर्मांतराची घोषणा का केली याचे पुनरध्ययन आपल्या समाजातील लोकांनी केले पाहिजे. आजही आपल्या समाजातील शिक्षित, उच्च शिक्षित लोकच 22 प्रतिज्ञाचे उल्लंघन करतात. ही खूप मोठी गंभीर बाब आहे. यावरती विचार विनिमय होणे गरजेचे आहे. जे लोक बौद्ध धर्माचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतात, यूट्यूबवरती बौद्ध धर्माच्या प्रचाराचे व्हिडिओज बनवत असतात, अशा व्हिडिओजना बघण्यासाठी देखील यांना वेळ नाही. परंतु जे व्हिडिओज पॉलिटिकल सब्जेक्टवरती बेस्ड आहेत, राजकारणावरती आधारित आहेत, असे व्हिडिओज बघायला मात्र त्यांच्याजवळ वेळ आहे. मराठा लोकांचे व्हिडिओज बघायला वेळ आहे, मनोज जरांगे पाटलाचे व्हिडिओज बघायला यांना वेळ आहे. परंतु ज्या व्हिडिओच्या माध्यमातून बाबासाहेब आंबेडकर यांचे खरे विचार सांगण्यात आलेले आहेत, तथागत बुद्धांचा गुप्त खरा इतिहास सांगण्यात आलेला आहे, असे व्हिडिओज बघायला मात्र त्यांना वेळ. जे व्हिडिओज वादग्रस्त आहेत अशा व्हिडिओजना लाखोंच्या संख्येने व्ह्यूज येत असतात, परंतु ज्या व्हिडिओच्या माध्यमातून तथागत बुद्धांच्या धम्माचा प्रचार केला जातो अशा व्हिडिओजना मात्र नाम मात्र व्ह्यूज येत असतात. म्हणजे लोकांची मानसिकता ही घाण बघण्याची जास्त आहे, त्यांना चांगले बघायचे नाही. बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी होण्यास ते पात्र नाही, ते सर्वच्या सर्वजण भीमद्रोही आहेत. त्या लोकांची जर खरी अशी इच्छा असते की बाबासाहेब आंबेडकर यांचा धम्माचा प्रचार झाला पाहिजे, बाबासाहेब आंबेडकर यांचे जे मिशन होते भारत बौद्धमय करण्याचे ते पूर्ण झाले पाहिजे, अशी खरोखरच त्यांची मनीषा असती तर तथागत बुद्धांच्या धम्माचा प्रचार करणाऱ्या व्हिडिओजना लाखोंच्या संख्येने व्ह्यूज झाले असते. परंतु असे होताना दिसत नाही. उलट वादग्रस्त व्हिडिओजनाच लाखोच्या संख्येने व्ह्यूज येत असतात. अहो, धम्माचा प्रचारच झाला नाही, लोकांना खरा इतिहासच कळाला नाही, तर भारत हा बौद्धमय कसा होईल? म्हणून जे लोक प्रामाणिकपणे बाबासाहेब आंबेडकर आणि बुद्धांच्या विचारांचा प्रचार करण्याचे काम करत असतात अशा व्हिडिओजना तुम्ही समर्थन दिले पाहिजे, बघितले पाहिजे, शेअर केले पाहिजे, लाईक केले पाहिजे. परंतु आपल्या समाजातील लोकांना असे करायला आवडत नाही, कारण त्यांना वादग्रस्त व्हिडिओज पाहायला आवडत असतात. मित्रांनो, गोष्ट लक्षात ठेवा, आम्ही आमच्या चॅनलच्या माध्यमातून buddha आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि Samrat Asoka या चॅनलचा प्रसार प्रचार करण्याचे काम करत असतो. तरी आमच्या चॅनलवरील व्हिडिओज जास्तीत जास्त संख्येने बघून आमच्या बौद्ध प्रचारात सहकार्य करा ही नम्र विनंती. नमो बुद्धाय, jai bhim, जय Samrat Asoka.